Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
प्रत्येक राज्याची प्रत्येकाची एक संस्कृती असते, प्रत्येकाची एक भाषा असते, प्रत्येक गोष्टी. मी अनेकदा बोललो की माझा उद्या मराठी माणूस जर समजा उद्या दुसऱ्या राज्यामध्ये गेला, त्यांनी त्या राज्यामधली संस्कृती जोपासली पाहिजे. माझ्याकडे एकदा मध्यंतरी एक जण कोणतरी आले होते की युगांडामध्ये जे मराठी लोक आहेत तर ते काहीतरी तिकडे महाराष्ट्र दिवस साजरा करतात, काय माहित नाही मला. तर त्यांना काहीतरी माझं बाईट पाहिजे होता आणि मी त्यांना सांगितलं की आता तुम्हाला अनेक वर्ष झाली आहेत भारत सोडून युगांडामध्ये गेलेलं आहे, तुम्हाला आपल्या देशाबद्दल प्रेम असणं स्वाभाविक आहे, पण आता तुम्ही युगांडामध्ये तिथे आफ्रिकेमध्ये त्या भागामध्ये तुम्ही तिकडे युगांडा तिकडे झालं ना
आफ्रिका,
तिकडे म्हटलं तिकडे झालं, तिकडच्या संस्कृतीशी समरस व्हा, तिथे राहायचं, तिथे पैसे कमवायचे, तिथे सगळ्या गोष्टी करायच्या आणि आठवण भारताची येते, मग सोडायच्या आधी विचार करायचा होता ना. प्रश्न असा आहे की तुम्ही काही काही कारणाने तुम्ही तिकडे गेला असाल, देशाबद्दल प्रेम असणं स्वाभाविक आहे, परंतु मला असं वाटतं की तुम्ही तिथला जो देश, तिथला जो त्यांचा जो दिवस असेल तो मोठ्या प्रमाणात साजरा झाला पाहिजे, ती भाषा तुम्हाला तिकडची आली पाहिजे, तुम्ही तिकडच्या संपूर्ण संस्कृतीशी समरस झाला पाहिजे. हे जर मी इथून गेलेल्या कुठच्याही समजा माणसाला मी सांगत असेल तर इथे आलेल्या माणसाला मी सांगणार नाही का? तुम्ही जर तामिळनाडूमध्ये गेलात, तुम्ही जर समजा कर्नाटकामध्ये गेलात, तुम्ही जर समजा केरलामध्ये गेलात आणि तुम्ही जर समजा हिंदीमध्ये बोलायला लागलात, तुमच्याकडे पाहत देखील नाहीत, पाहत देखील नाहीत. तिथे जर समजा तुम्ही गेलात आणि सांगितलं की मला आता पराठा खायचा आहे, ते म्हणणार कोंब, इडलीच कोंब. आमच्याकडे पोहे वाढताना समजा कोण बोलला आम्हाला पराठा मिलेगा, क्यों नहीं मिलेगा, आत्ता करून आणते. आम्ही जे काय, आम्ही गोट्या आहोत का सतत घरंगळत जायला?
त्यासाठी महाराष्ट्रामध्ये
आपण मला असं वाटतं की आपली जी गोष्ट आहे, आपली जी ताकद आहे, आपला जो स्वाभिमान आहे, आपला जो इतिहास आहे, आपण ही गोष्ट पाहिली पाहिजे. मी अनेकदा बोलतो की ही अरे 125 वर्ष राज्य केलेला हा प्रदेश आहे रे या हिंद प्रांतावरती, 125 वर्ष, बाकीचे तर बाहेरचे होते. म्हणजे एकच ज्याला आपण मराठीशाही ज्याला आपण म्हणू की यांनी 125 वर्ष या हिंद प्रांतावरती राज्य केलं, कुठपासून कुठपर्यंत, अटक किल्ल्यापर्यंत, ज्याला आपण अटकेपार झेंडे फडकवले म्हणतो आपण, तो आज हतबल झालाय महाराष्ट्र.
आम्ही एकमेकांशी बोलतो, भाषा कशी जपायची, भाषेचं काय होणार पुढे, आमचं काय होणार, इतका हतबल व्हावा.